आंबेगाव तालुक्याला वरदान ठरलेलं डिंभे धरण, मात्र या धरणामध्ये आता केवळ सव्वीस टक्के एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. येत्या काही दिवसामध्ये पावसानं दमदार हजेरी न लावल्यास आंबेगावकरांना गंभीर पाणी प्रश्नाला सामोरं जावं लागणार आहे. जुलै महिन्याचा पंधरवडा संपत आलाय, मात्र पश्चिम पट्ट्यातील डिंभे धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला नसल्यानं धरण पाणी क्षेत्रामध्ये पाणी पातळीमध्ये अल्पशा प्रमाणात वाढ झाली आहे. सद्यस्थितीमध्ये डिंभे धरणामध्ये केवळ सव्वीस टक्के इतकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागामध्ये देखील गेल्या अनेक दिवसांपासून वरुण राजा बरसलाच नाहीये. त्यामुळे अनेक ठिकाणी शेतीची कामं खोळंबली आहेत. तसेच जिरायती क्षेत्रामध्ये सुद्धा पेरण्या खोळंबल्यात. वेधशाळेनं येत्या बहात्तर तासामध्ये मुसळधार पाऊस पडेल असं भाकीत वर्तवलंय आणि येत्या काही दिवसामध्ये पावसानं जोमदार हजेरी लावावी आणि आंबेगाव तालुक्यासाठी जीवनदायिनी असणारं डिंभे धरण पूर्ण क्षमतेनं भरावं असं साकडं बळीराजा देवाला घालतोय.
आंबेगाव तालुक्याला वरदान ठरलेलं डिंभा धरण, या डिंभा धरणामध्ये आत्ता सव्वीस टक्के इतका अल्पशा पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या जून महिना आणि आता जुलै महिन्यामध्ये पाऊस पावसाने दडी मारल्यामुळे इथे पाणीसाठा मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. येत्या काही दिवसामध्ये जर पाऊस झाला नाही तर पाण्याची समस्या पाण्याच्या समस्येला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आणि स्थानिक नागरिकांना समोर जावे जा जावं लागणार आहे.
दिनेश बानखेले, सी चोवीस तास, मंचर.